Udhawa Palghar जिल्ह्याच्या टोकावर महाराष्ट्र आणि दादरा नगर हवेलीच्या सीमेवरील तलासरी तालुक्यामध्ये वसलेले एक गाव. इथे गणेशोत्सव हा केवळ सण नसून समाजाला दिशा देणारा एक सजीव उत्सव म्हणून साजरा केला जातो. येथील तरुणाईची खासियत म्हणजे सजावटीतून समाजाला दिला जाणारा सुंदर संदेश, निसर्गाला वंदन करणारी शाडूच्या मातीची मूर्ती आणि पर्यावरणपूजक सजावट हीच मंडळाची खरी ओळख आहे. होय, आपण बोलतोय Udhawa शिंदापाड्याच्या राजाबद्दल. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील मी आलोय बापांच्या आशीर्वादासाठी आणि या तरुणांनी साकारलेल्या सर्जनशील सजावटीचा आनंद घेण्यासाठी. चला तर मग पाहूया ह्या वर्षीच्या Udhawa Shindapada राजाची आगळी वेगळीच झलक.
तर मित्रांनो, आता पोहोचलो आपण उधव्याला आणि दाभाडीवरून डायरेक्ट उधव्याला पोहोचलो आहे. तर अ, Shindapa cha raaja मागच्या वेळेस पण मी ब्लॉग टाकला होता आणि ह्या वेळेस पण आपण ब्लॉग बनवतो आहे कंटिन्यू. तर अ, इथे दरवर्षीची खासियत आहे की इथे अ, आपल्याला नवीन नवीन काही ना काही डेकोरेशन बघायला भेटतं. तर बघूया ह्या वेळेसचं डेकोरेशन काय आहे ते बघण्यासाठी आपण आलो. सगळे आपले मित्र वगैरे आहेत आणि बाकी आपले उधवाचे मित्र तर नेहमी आहेतच आपल्यासाठी अवेलेबल. तर तुम्हाला आता डेकोरेशन दाखवतो कसं काय आहे ते आणि बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडलं तर लाईक नक्की करा. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता आपण आलेलो आहेत Udhawa shindapada, शिंदापाडाच्या राजाच्या दर्शनासाठी. तर जसं की मी बोललो होतो, आपण सर्व द- गणपती बाप्पांचे मंडळ जे आहेत त्यांचे सर्वांचे दर्शन कर करायला निघालेलो आहेत. तर मित्र पण आहेत सोबत आणि हे मंडळाला मी दरवर्षी भेट देतोच, आपण दरवर्षी या मंडळाला भेट देतो आणि हे मंडळ म्हणजे आपल्या घरासारखं आहे. सगळे मित्र एकदम जवळचे मित्र आहेत, त्याच्यामुळं अं, एक एका वर्षी तर मी स्वतः डेकोरेशनमध्ये हातभार मी स्वतः लावलेला होता, पण आता इथं नसल्या कारणाने आपल्याला एवढं जमत आहे. तर हे जे आहे डेकोरेशन, त्याची दरवेळेस काही ना काही खासियत असते आणि दरवेळेस काही ना काही वेगळं डेकोरेशन करतं हे मंडळ आणि बरेचसे पुरस्कार वगैरे त्यांनी घेतलेले आहेत. तर आता ते मंडळाच्या पोरांना आपण भेटणारच आहेत आणि डेकोरेशन तुम्हाला दाखवणारच आहेत. मू- मूर्ती बघा, मूर्ती खूप सुंदरशी मूर्ती सुद्धा इथे आलेली आहे आणि मूर्तीचं पण काहीतरी वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो मी. तर भेटूया पोरांना, मंडळाच्या पोरांना ज्यांनी हे डेकोरेशन केलेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो डेकोरेशन कसं आहे, काय आहे आणि मूर्तीचे काय वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे आहेत ते मंडळ जे की ह्या एवढ्या सुंदर डेकोरेशनासाठी जवळजवळ पंधरा ते दहा दिवसा दहा पंधरा दिवसापासून तयारी करतात. आणि कुठलंही डेकोरेशन करायचं म्हणल्यावर एका किंवा दोन माणसाने होत नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि हे जे शिंदापाडच्या राजाचे जे डेकोरेशन जे मंडळ आहे हे एक आपल्यासाठी आदर्श आहे की सर्व पोरं एकत्र येऊन आणि जर करायला घेतलं तर किती सुंदर आणि स- सुसज्ज डेकोरेशन करू शकतात. आता डेकोरेशन करायचं म्हटल्यावर त्यासाठी प्लॅनिंग लागते. तर आपल्यासोबत महेश आहेत, आम्ही म्हणजे मित्र, आम्ही सगळे त्याला पप्पू म्हणूनच ओळखतो. तर त्यांचं कुठे ना कुठे एक प्लॅनिंग असते, एक जे डोकं लावायला लागते ते कुठे ना कुठे त्यांचं असते. आणि डोकं लावायला लावल्यानंतर ते एकाने होत नाही, त्यासाठी पूर्ण टीम लागते आणि पूर्ण टीमला काम करावं लागतं. तर त्यासाठी ही पूर्ण टीम आहे आपल्यासमोर. तर हे सर्वांची मेहनत आज आपण इथे बघणार आहोत. आणि पुढील तुम्हाला सुद्धा जर कोणाला यायचं असेल तर पुढील सात दिवस सात दिवस तुम्ही येऊन आणि करू शकता. आणि त्या ह्या डेकोरेशनमध्ये प्रत्येक डेकोरेशनमध्ये काही ना काही संदेश दिलेला आहे आणि काही ना काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर थोड्याच वेळात आपण मंडळाच्या पोरांकडून जाणून घेऊया की ह्या डेकोरेशनाचं महत्त्व सांगा आणि अजून जे मंडळाबद्दल थोडंफार काय माहिती असेल ती सुद्धा आपण त्यांच्याकडून घेऊया. तर मित्रांनो, आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आणि स्वतः काय इंजिनियर म्हणायला हरकत नाही सोबत आहेत आणि ते आता आपल्याला त्यांना आपण विचारू, महेश त्यांना विचारू आपण की डेकोरेशन वगैरे कसं आहे. तर सुरुवात आपण इथून करू. हा उंट दिसतोय मला, तर इथूनच सांगा आता काय असेल तर.
आता हे जे डेकोरेशन आहे ना ते पाणी अडवा पाणी जिरवा. जर पाणी नाही वाचवलं तर अशी परिस्थिती येऊ शकते. म्हणजे जे काय आहे आपले विभाग आहेत महाराष्ट्रातील जिथे पाण्याची खूपच कमतरता आहे, असं तर ते ग्लोबल वॉर्मिंगमुळे मुळे जेणेकरून झालेलं आहे. तर जर आपण व्यवस्थितपणे पाणी, आता पाणी हे जीवन आहे आणि पाणी जर वाचवलं नाही तर भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. या आधारित आधारावर आम्ही हे डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि नेहमीच आमचं कसं असतं, एक सामाजिक हे ज्ञान बघणाऱ्याला गेलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही ते प्रत्येक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे या डेकोरेशनमधून.
तर पहिल्या डेकोरेशनचा टप्पा इथे बघू शकता, तिकडनं एकदम खळखळ वाहणारं पाणी दाखवलंय आणि जर पाणी नाही वाचवलं तर आयुष्य कसं होऊ शकतं. इथं मेलेली झाडं आहेत, इथं एक बाबा बसलेले दाखवलेले आहेत, सुकलेली विहीर दाखवलेली आहे, बाया कितीतरी किलोमीटर लांब चालत जाताना दाखवलेले आहेत, उंट दाखवले आहे. म्हणजे एक वाळवंट सारखी परिस्थिती होऊ शकते. आणि तिकडनं जर आपण जर पाणी वाचवलं तर एक स्वर्गासारखं स्वर्ग दाखवण्याचा प्रयत्न तिकडून केलेला आहे आणि खूपच सुंदर वर्किंग आहे सगळं. तर असं नाही की कुठली एखादी वस्तू एका ठिकाणी ठेवली, पाणी वगैरे वाहतंय, बदकं वगैरे आहे, तर खूप सुंदर असं केलं आहे. त्याच्यानंतर पुढचा टप्पा बघू. तर आता दुसरा टप्पा इथं ए आय दाखवलेला आहे, तर ते सुद्धा बघूया आपण. तर ह्याच्या
तर हे जे आहे ते अंधश्रद्धा निर्मूलन आणि शिक्षण विज्ञानाच्या आधारावर हे डेकोरेशन बनवलेले आहे. जर आपण अंधश्रद्धेमुळे एखाद्या मागासलेल्या आपण हे मागासलेल्या समाजाप्रमाणे वागू शकतो. आपण जर आपण अंधश्रद्धेच्या मागे लागलो तर हा आणि विज्ञानाच्या मागे लागलो तर आपण उद्या बाबासाहेब आंबेडकर, ए पी जे अब्दुल कलाम यांचे गुण घेऊन आपण चांगल्या प्रकारे आपण एका देशाच्या प्रगतीसाठी आपण कार्य करू शकतो, असं हे हा संदेश दिलेला आहे.
दोन्ही दाखवलेला आहे. तर कुठे ना कुठे जे डेकोरेशन आहे ना ते तुलनात्मक पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तिथे दुष्काळ आणि जे पाणी वगैरे आहे त्याचं दाखवलेलं आहे. इथे अंधश्रद्धा आणि टेक्नॉलॉजी हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे आता ए आयचा बराचसा वापर होतोय, पण अजूनही आपल्या खेड्यापाड्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी लोक ए आय वापरत आहेत आणि आपले लोक अजूनही कुठे ना कुठे ते बाबा भक्तांच्या मागे लागलेले आहेत. तर हे दोन्ही कम्पॅरेटिव्हली म्हणजे तुलनात्मक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे इथे सुद्धा. त्याच्यानंतर अजून पुढे पुढचा टप्पा आहे, बरेचसे विषय आहेत एका डेकोरेशनमध्ये, बरेचसे विषय त्यांनी कव्हर केलेले आहेत, तर ते सुद्धा आपण जाऊ पुढे बघूया. तर इथे पुढचा टप्पा आहे जो शेवटचा टप्पा आहे, तीन टप्प्यांमध्ये भाग केलेला आहे. तर हा आता शेवटचा टप्पा, ह्याच्याबद्दल काय सांगशील थोडंसं?
हे स्वातंत्र्य चळवळीवर बनवलेलं आहे, कारण एक सामाजिक संदेश म्हणून आपण स्वातंत्र्य चळवळीसाठी जे लोकांनी बलिदान दिलेलं आहे त्याला पण कुठे ना कुठे आपण आठवण केलं पाहिजे आणि देशभक्ती जागी झाली पाहिजे. आता जसं काय आपल्या पहलगाम इथे आतंकवाद्यांनी हल्ला करून जर आपण याच्या अगोदरही किती आपण बलिदान दिलेलं आहे ते एक आठवण देण्यासाठी म्हणून आम्ही एक जालियनवाला बाग तिथे जनरल डायर यांनी हत्या करून आणि बरेचसे ते आपल्या लोकांचे जीव घेतले होते, तर ते इतिहासातली एक आठवण म्हणून दिलेलं आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्या जवळ हे सामाजिक सलोखा, हिंदू मुस्लिम ऐक्य. आता जवळजवळ भारतात आपल्या इकडे जास्त करून हिंदू मुसलमान या कुठेतरी एकत्र यायला पाहिजे, देश एकत्र झाला पाहिजे म्हणून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूपच सुंदर तिकडे शाळा पण दाखवलेली आहे, जे आपलं तरुण जे नवीन पिढी आहे त्यांना शाळेची किती गरज आहे ते सुद्धा तिथे दाखवलेलं आहे. आणि जो आपल्या लोकांना जो आपला इतिहास आहे तो आठवण करून देण्यासाठी एक इतिहासातील एक ओळख म्हणजे मोठा हत्याकांड, आपण जालियनवाला बाग हत्याकांड जो ओळखतो तो सुद्धा तिथे दाखवलेला आहे. तसंच सामाजिक सलोख्याचं उदाहरण दिलेलं आहे. इथे हिंदू मुस्लिम एकता, आपल्या देशामध्ये बरेचसे भिन्न भिन्न प्रकारचे राहतात, धर्माचे लोक राहतात, पण त्यांना कुठे ना कुठे एकत्र यायला पाहिजे आणि तेच इथून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जसं की मला माहिती आहे हे मंडळ जे आहे ते दरवर्षी गणपती स्थापनेसाठी किंवा विसर्जनासाठी स्वतः जे मुस्लिम समाजाचे आपले बांधव आहेत त्यांना सुद्धा बोलवतात आणि त्यांना सुद्धा ते स्वतः मूर्ती उचलून आणि स्थापना करतात किंवा मूर्ती विसर्जनाच्या वेळेस सुद्धा ते येतात.
म्हणजे प्रत्येक व्यक्तीला इथे म्हणजे प्रत्येक समाजाला एकत्रित करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
तर तर खूप सुंदरसा प्रयत्न, नुसता ते दा, इथे दाखवायला तर दाखवत आहेत, पण कुठे ना कुठे प्रॅक्टिकली करून सुद्धा दाखवत आहेत की आपण हिंदू मुस्लिम एकत्र आलो आणि बापांची मूर्ती सुद्धा ते स्वतः हाताने उचलत आहेत. तर कुठे ना कुठे हे आपल्या समाजासाठी एक चांगला संदेश आहे. जो आपला गणपती बसवण्याचा जो लोकमान्य टिळकांचा जो उद्देश होता की सर्व लोक एकत्र आले पाहिजेत, ते कुठे ना कुठे खऱ्या अर्थाने हे आपल्याला बघायला भेटतंय की सगळे लोक जे फक्त आपल्या हिंदू समाजाचे नसो किंवा आपल्या मुस्लिम समाजाचे असो, सगळेजण एकत्र येत आहेत आणि हे डेकोरेशनच्या माध्यमातून आणि या मंडळाच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटतंय. त्याच्यानंतर प्रमुख वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मूर्तीचं. तर आपण आता मूर्तीकडे जाऊ, ती मूर्ती बघूया कशी आहे. तर आपल्यासोबत आता मंडळाचे खजिनदार सागर जाधव, माझे वैयक्तिक खूप चांगले मित्र, ते पण मित्रच आहेत पण कसं बॉन्डिंग थोडंसं वेगळं. तर दरवर्षी मागच्या वेळेस पण बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये माझ्या. तर आता मूर्तीचे वैशिष्ट्य जे काय आहे ते थोडं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मूर्तीबद्दल काय सांगाल.
आम्ही ही मूर्ती साळूच्या मातीची घेऊन येतो दरवर्षी, आमची तीच असते. कारण पी ओ पीचे ते आपण पर् पर्यावरणाला प्रदूषण होते, ते विरघळत नाही, ही कशी लगेच विरघळून पण जाते.
हां,
आणि आम्ही छोटेसे मूर्ती आणून त्याचा देखावा बिखावा खूप चांगल्या प्रकारे ठेवतो.
तर पर्यावरण म्हणजे पर्यावरणाला साधून सुंदर असं एक मूर्ती इथं साकारलेली त्यांनी आणलेली आहे. आणि मूर्ती तुम्ही बघू शकता शंखावरती बसलेली आहे, शाळूच्या मातीची मूर्ती आहे. आणि मूर्तीचं वजन मी विचारलं त्यांना तर जवळजवळ ते म्हणतात तीनशे ते साडेतीनशे किलोची मूर्ती आहे. त्या मूर्ती उचलायला जवळजवळ आठ ला दहा लोक माणसं लागतात. तर हे एक वैशिष्ट्य आहे की एखादी गोष्ट जर करायला घेतली ना तर ती किती सुंदर. आता बऱ्याच मंडळांच्या मूर्त्या पी ओ पीच्या बनलेल्या असतात, एक सह एवढी मूर्ती एक माणूस सहज हाताने उचलतो, पण हे बघा हा पूर्ण शंख आहे, पूर्ण शंख मातीने भरलेला आहे आणि तेवढं वजन उचलून आणि इथे स्थापना करणे, एवढं सगळं डेकोरेशन करणे हे कुठे ना कुठे खूप मोठी मेहनत आहे एक. आणि त्या मेहनतीचं सोनंही बऱ्याच वेळा मंडळाला झालेलं आहे. तर ते पुरस्कार वगैरे आहेत, मला पुरस्कार दाखवा तुमचा पुरस्कार कोणते. हे बघा इथे हा कुठला पुरस्कार आहे? पाल
पालघर जिल्हा पोलीस गणराया पुरस्कार दोन हजार सतराला मिळालेला आहे. हा महाराष्ट्रामधून नाही, तालुकामधून द्वितीय मिळालेला.
त्यांचा हा द्वितीय पुरस्कार, प्रथम हा प्रथमचा आहे, द्वितीय आहे का?
हां, लोकमत नाही नाही द्वितीय.
हा प्रथम क्रमांकाचा पालघर जिल्हा पोलीस दोन हजार सतराचा डहाणू विभागातून.
हा प्रथम, हा पालघर जिल्हा दोन हजार सतरा. हां,
त्याच्यानंतर इथे प्रशस्तीपत्रक, सन्मानपत्रक, लोकमान्य महोत्सव
हे आम्हाला डायरेक्ट महाराष्ट्र राज्यातून मिळालेलं आहे.
महाराष्ट्र राज्यातून खूप मोठा पुरस्कार.
हां,
त्याच्यानंतर हा गणराया पुरस्कार आहे, हा हा पण द्वितीय पुरस्कार आहे.
हा गणराया पोलीस स्टेशन तलासी पोलीस स्टेशन. हां,
तर कुठे ना कुठे एक मेहनतीचं सोनं सुद्धा होतं आणि ह्या वेळेस पण पार्टिसिपेट केलं असेल कॉम्पिटिशनमध्ये, ह्या सहभाग घेतला असेल स्पर्धेमध्ये. तर मी आशा करतो ह्यावेळेस पण खूप सुंदर डेकोरेशन आहे. तर ते जे अंधश्रद्धा निर्मूलनचं आहे ते किती पुढे थ्री डी वाटते ते, त्याच्यानंतर पुढे ते जालियनवाला बाग हत्याकांड बनवलं आहे, एकदम त्याच्यावरती ज्या गोळ्या वगैरे लागल्या ते एकदम डिटेलिंग बघता बघाल तर तुम्ही एकदम अक्षरशः डोळ्याने तो पूर्ण इतिहास तिथे जिवंत केलेला आहे उभा. तर ह्यावेळेस पण माझी प्रार्थना असेल की तुम्हाला ह्यावेळेस पण एक पुरस्कार नक्कीच मिळावा, आपल्या मंडळाला एक पुरस्कार, एवढी मेहनत केलेली आहे तर एक पुरस्कार नक्कीच मिळावा. एवढी सुंदर माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमच्या पण धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या मंडळाला भेट दिली आणि तुम्ही आम तुम्ही तुमच्यामुळे आम्ही पण फार फेमस झालो. कारण कसं, तुम्ही येऊन आणि यूट्यूबला अपलोड करता, लोक बघतात. आता लोक आम्हाला सांगतात की काय डेकोरेशन बनवलं काय नाही, या वर्षी काय बनवलं. आता तुम्ही म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही पोहोचवलेलं आहे आमच्यासोबत, त्याच्यामुळे.
कारण मित्रांनो प्रत्येक वेळेस एक उत्सुकता असते, एक आतुरता असते की ह्या वेळेस शिंदापाडच्या राजाचे डे डेकोरेशन काय असेल, हे एक उत्सुकता असते आणि ती उत्सुकता गणपती येईस्तोवर थांबलेली असते. जेवढी बापांच्या आगमनाची उत्सुकता असते तशीच इथल्या मंडळाच्या डेकोरेशनची उत्सुकता असते. आणि जर तुम्ही जर तुम्हाला वेळ भेटला तर नक्की अवश्य डेकोरेशन बघायला या, एकदा मंडळाला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. इथून आपण आता पुढच्या डेकोरेशनसाठी निघणार आहेत, पुढच्या मंडळांना भेट देण्यासाठी. इथं आल्यावर खूप चांगलं वाटलं, तर पुढे तुम्हाला दाखवतो पुढचे डेकोरेशन. तर मित्रांनो हा ब्लॉग आता इथेच आपण एंड करूया. शिंदापाडच्या राजाचे दर्शन आपण घेतलेलं आहे आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल कंटिन्यू हा सी ह्या सिरीजमधला. पुढच्या अजून बऱ्याचशा मंडळांना भेट द्यायची आहे आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण आलेलो आहेत आता इथे नवतरुण मित्र मंडळ उदा उदामध्येच आहे आणि अकरा दिवसाचा गणपती इथे बसवतात, तर त्या मंडळाला सुद्धा भेट द्यायला आलेलो आहे. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करून ठेवा. असे व्हिडिओ आपण आणत असतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढच्या ब्लॉगसाठी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचा ब्लॉग बघायला भेटेल. हा इथेच संपूया, खूप मोठा झाला त्याच्यामुळं पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.